नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही माहिती सांगायची आणि त्यामध्ये सगळ्यात पहिली माहिती ही शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत सांगायची आहे. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्हीही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. ते तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. यामध्ये आपले free courses, premium group, paid courses अशा सर्व सुविधा आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. त्याचसोबत आता आपण दररोज जी लाईव्ह सेशन असतात त्याचे अलर्ट सुद्धा नोटिफिकेशनच्या मार्फत ॲपमध्ये देत आहोत. या नोटिफिकेशनचा फायदा असा होतो की तुम्हाला जर हे लाईव्ह सेशन जॉईन करायचं असेल तर तुम्हाला फक्त ॲपमधल्या त्या नोटिफिकेशनला क्लिक करायचं आहे. तुम्ही डायरेक्टली आपल्या यूट्यूबवर हे लाईव्ह सेशन जॉईन करू शकता. तुम्हाला व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपमध्ये जाऊन त्या लाईव्ह सेशनच्या लिंकला क्लिक करण्याची आवश्यकता नाही आहे, तुम्ही डायरेक्टली जाऊ शकता. तर अशा प्रकारची अलर्ट सुद्धा आता आपण आपल्या ॲपच्या मार्फत द्यायला सुरुवात केलेली आहे. तर त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही आपलं ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करा. जर तुम्हाला ते आत्ता करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचसोबत या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा जी पहिली कमेंट असते, पिन कमेंट, त्याच्यामध्ये आपण ही लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. हे झालं ॲपविषयी. आता आपण पुढे जाऊया आणि लाईव्ह मार्केट सेशन विषयी मी तुम्हाला माहिती देतो. सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जे लाईव्ह मार्केट सेशन आहे हे सर्वांसाठी असणार आहे. आणि आपल्याला आता माहिती झालंच असेल की सोमवार, बुधवार आणि शुक्रवारी सर्वांसाठी सेशन असतं, कुणीही हे सेशन जॉईन करू शकतं. आणि मंगळवारचं जे सेशन आहे तर त्यापूर्वी सोमवारचं जे लाईव्ह मार्केट सेशन आहे हे महत्त्वाचं का आहे, तर ह्याच दिवशी सोमवारी आपण संपूर्ण आठवड्यासाठीचं म्हणजे अठ्ठावीस तारखेला जो आठवडा चालू होतोय त्या संपूर्ण आठवड्यासाठीचं आपण Astro मार्केट अपडेट सोमवारीच देत असतो. मार्केट ओपन होण्यापूर्वीच मी तुम्हाला Astro मार्केट अपडेट देतो, ज्यामध्ये आपण संपूर्ण आठवड्यात काय काय होऊ शकतं त्याच्या बाबत जे काही आपली भाकितं असतात ती मी तुम्हाला त्या सेशनमध्ये सांगत असतो. त्यामुळे सोमवारचं सेशन अजिबात चुकवू नका. त्यानंतर मंगळवारचं जे सेशन आहे, मंगळवार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीचं हे लाईव्ह मार्केट सेशन हे फक्त प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठीच असणार आहे. प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी दररोज लाईव्ह मार्केट सेशन असतं आणि ह्या सेशनची जी वेळ आहे ही सकाळी नऊ ते साडेदहा अशी असते. ह्याच्या ज्या लिंक आहेत ह्या तुम्हाला व्हॉट्सअप, टेलिग्राम ग्रुप जे आहेत आपले त्यावर मिळतात किंवा तुम्ही जर ॲप डाउनलोड केलं असेल तर ॲपचं नोटिफिकेशन येतं साडेआठ नंतर सकाळी तुम्हाला ते नोटिफिकेशन येतं आणि त्या नोटिफिकेशनवर जर तुम्ही क्लिक केलं, त्याच्यात जॉईन बटन आहे त्याच्यावर क्लिक केलं तर तुम्ही हे लाईव्ह सेशन अटेंड करू शकता. तर ह्या पद्धतीनं आपलं लाईव्ह सेशन असतं, त्याची माहिती दिली. आता आपण शेवटच्या विषयाची माहिती बघूया आणि त्यानंतर आपल्या मूळ विषयाला सुरुवात करूया. तर शेवटचा विषय आहे पेड कोर्सेसचा. शेअर मार्केट मराठीचे वेगवेगळे चार पेड कोर्सेस आहेत. त्यामध्ये आपण आत्ताच चौथा आणि सर्वात मोठा असा मेगा कोर्स लॉन्च केलेला आहे ज्याचं नाव आहे आत्मा कोर्स. ह्याच्यामध्ये ह्याचं नाव आत्मा कोर्स असं ठेवलंय कारण ह्याच्यामध्ये आपण ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांवर आधारित मार्केटचं विश्लेषण कसं करायचं असतं आणि मार्केटचं विश्लेषण अगदी अचूक नव्वद ते पंच्याण्णव टक्के ॲक्युरेट कशा पद्धतीनं करता येतं हे आपण ह्या कोर्समध्ये शिकतो. तर त्याची जुलै दोन हजार पंचवीस बॅचसाठीचे प्रवेश सुरू आहेत. त्याचसोबत आपल्याला इतर जे आपले कोर्स आहेत, मनी मशीन कोर्स असू दे, त्यानंतर ऑप्शन Trading कोर्स असू दे किंवा ह्याच दोन कोर्सला एकत्र करून कॉम्बो कोर्स असू दे, असे चार कोर्स आपले आहेत आणि ह्या चारही कोर्ससाठी प्रवेश सध्या सुरू आहेत. तुम्हाला जर ह्या कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा WhatsApp message nine four zero five nine two seven nine eight nine या नंबरवर पाठवल्यानंतर तुम्हाला पेड कोर्सेस विषयी सर्व माहिती सांगितली जाईल. तर हे झालं पेड कोर्सेस विषयी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी मार्केटमध्ये इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. तुम्ही आजचा हा व्हिडिओ बघण्यापूर्वी याच्या आधीचा व्हिडिओ बघितलाय का, ज्यामध्ये आपण ह्या तिन्ही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण केलेलं आहे. तो जो व्हिडिओ बघितला नसेल तर कृपया आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा, म्हणजे सोमवार सकट पुढील संपूर्ण आठवड्यामध्ये मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं संपूर्ण विश्लेषण तुमच्या लक्षात येऊ शकेल. आता आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करतोय. तर निफ्टीसाठी मी तुम्हाला इथे दोन लेवल दिल्या आहेत. चोवीस हजार आठशे दहाची लेवल आहे ज्याच्या आसपास आपल्याला लो बनलेला बघायला मिळतोय आणि खालची लेवल आहे चोवीस हजार सातशे पस्तीस. तर ह्या ज्या दोन लेवल आहेत ह्या दोन लेवल महत्त्वाच्या कशासाठी आहेत, तर खाली येताना निफ्टीची ही दोन टार्गेट आहेत, त्यापैकी हे टार्गेट आलेलं आहे आणि हे टार्गेट कदाचित येऊ शकतं. म्हणजे सोमवारी जर आपल्याला आणखीन थोडी थोडं खाली जाणार असेल तर आणखीन खाली इथपर्यंत जाऊ शकतं. आता ह्या दोन टार्गेटचं वैशिष्ट्य असं आहे, हे जे पहिलं टार्गेट आहे आणि हे जे दुसरं टार्गेट आहे की निफ्टीमध्ये ह्या ठिकाणी कुठेतरी एकदा बाउन्स येऊ शकतो. समजा ह्याच ठिकाणून बाउन्स येणार असेल तर येऊ शकतो, थोडंसं खाली येऊन मग बाउन्स येऊ शकतो, आणखीन थोडंसं खाली येऊन बाउन्स येऊ शकतो, कदाचित ह्या लेवलला टच करून मग बाउन्स येऊ शकतो किंवा याच्या थोडंसं खाली जाऊन मग बाउन्स येऊ शकतो. तर अशा प्रकारे आता हा जो झोन दिलाय किंवा ह्या ज्या दोन लेवल दिल्यात चोवीस हजार सातशे पस्तीस खालच्या बाजूला आणि चोवीस हजार आठशे दहा वरच्या बाजूला, तर ह्याच्या आसपास कुठेतरी बाउन्स येण्याची शक्यता आहे, बरोबर. तर तो जर बाउन्स आला तर ह्याच्यामध्ये काय होऊ शकतं, एकदा वर जाऊ शकतं आणि त्यानंतर थोडंसं वर गेल्यानंतर मग मार्केटमध्ये आणखीन सेलिंग होऊ शकतं. आणि ते होत असताना हे जे खाली येतंय याच्यामध्ये जो काही लो बनलेला असेल तो लो तुटून आपण आणखीन खाली जाऊ शकतो. तर इथे आपल्याला काय दिसतंय, सध्या थोडंसं खाली येऊन किंवा आहे इथूनच एक बाउन्स येण्याची शक्यता आहे. साधारण एक, अ, चोवीस हजार सातशे पस्तीस सातशेच्या आसपास इथे कुठेतरी एक बाउन्स येऊ शकतो आणि तो बाउन्स आल्यानंतर मग पुन्हा एकदा खाली जाऊ शकतं. आणि हे जे खाली जाणार आहे हे शेवटचं असेल, त्यानंतर निफ्टीमध्ये आपल्याला रिव्हर्सल बघायला मिळेल. म्हणजे निफ्टीमध्ये एक आता वरच्या दिशेची मुवमेंट आणि त्यानंतर एक खालच्या दिशेची मुवमेंट बाकी आहे. म्हणजे आपल्याला आपण असं म्हणू शकतो की सध्या हा तीस तारखेपासून जो सेलिंग स्टार्ट झालंय हे सेलिंग आपल्याला तीस जून पासून चालू झालेलं सेलिंग आहे, हे आपल्याला संपत येईल असं आपल्याला म्हणता येईल. आणि ऑगस्ट महिन्यामध्ये मग आपल्याला हळूहळू थोडी थोडी तेजी होताना बघायला मिळू शकेल. तर अशा प्रकारचं आत्ता तरी चित्र दिसतंय. आणि, अ, हे आपण ज्या लेवल काढल्यात ह्या ॲस्ट्रोच्या साहाय्यानं काढलेल्या लेवल्स आहेत. तर हे आता तुमच्या लक्षात आलंच असेल. आता आपण पुढे जाऊया. हे झालं निफ्टीचं विश्लेषण. बँक निफ्टीमध्ये काय दिसतंय, बँक निफ्टीमध्ये ह्या ज्या दोन लेवल आहेत त्या लेवलच्या आतमध्ये किंमत ऑलरेडी आलेली आहे. निफ्टीमध्ये आपल्याला काय कळतंय, निफ्टीमध्ये आपल्याला ही वरच्या बाजूची लेवल आहे त्याच्या वरच राहिलेली आहे अजून, बरोबर, अजून ह्या झोनमध्ये आलेली नाही. पण बँक निफ्टीमध्ये आपल्याला ह्या झोनमध्ये आली आहे, बरोबर. ह्या लेवल्स काय आहेत, वरच्या बाजूची ही जी लेवल आहे ही आहे छप्पन्न हजार पाचशे शहाऐंशी, त्यानंतर खालच्या बाजूची ही लेवल कुठली आहे छप्पन्न हजार चारशे तीस. तर निफ्टी, अ, निफ्टी बँकमध्ये आपल्याला इथून येऊन आपल्याला एक वर जाण्याची शक्यता आहे. आता समजा आपण असं समजूया की हे इथे जे लो बनला होता आणि त्यानंतरच हे वर गेलं होतं आणि आता आपल्याला खाली येऊन इथे एम पॅटर्न बनून जर खाली जायला लागलं तर मग आणखीन एकदा खाली जाऊ शकतं, मग वर येण्याची शक्यता याच्यामध्ये राहणार नाही, बरोबर. जर इथेच एम पॅटर्न बनला म्हणजे सोमवारी जर इथे फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपन होऊन डायरेक्ट खाली जायला लागलं तर मात्र इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की इथे मग बाउन्स येण्याची शक्यता संपेल आणि एक सेलिंगच येऊ शकतं. आणि मग कुठपर्यंत जाऊ शकतं, तर खाली येताना आपल्याला साधारणपणे मग छप्पन्न हजार तीनशे पन्नास ची लेवल आहे खाली गेलं तर छप्पन्न हजार दोनशे पन्नासची लेवल आहे. अगदी छप्पन्न हजार पन्नास पर्यंत आपल्याला किंमत खाली जाताना बघायला मिळू शकते. तर साधारणपणे पहिली एक दोन टार्गेट आपल्याला छप्पन हजार तीनशे पन्नास किंवा छप्पन हजार दोनशे पन्नासच्या आसपास बघायला मिळू शकतात. मात्र जर इथून आणखीन थोडंसं खाली आलं आणि बाउन्स होऊन एकदा वर गेलं आणि मग खाली यायला लागलं तर मात्र काय होईल, तो बाउन्स सुद्धा येऊ शकतो. त्यामुळे सोमवारी सकाळी ओपनिंगमध्ये काय होतंय हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. कारण बँक निफ्टीमध्ये थोडंसं आपल्याला कन्फ्युजन आहे की खाली आलेलं आहे, बाउन्स एकदा छोटासा झालेला आहे, पण हा छोटासा बाउन्स पुरेसा आहे की नाही हे सोमवारी सकाळी कळेल. सोमवारी सकाळी जर इथून आणखीन एक बाउन्स आला तर मग चांगलीच गोष्ट आहे. मग मी तुम्हाला सोमवारी लाईव्ह मार्केटमध्येच सांगेन की खाली कुठपर्यंत जाऊ शकतं, बरोबर. अन्यथा आहे इथूनच खाली जायला लागलं तर इथे सुद्धा एम पॅटर्न आपल्याला दिसतोय आणि एम पॅटर्नचं महत्व आता तुमच्या चांगलंच लक्षात आलं असेल. जर हा एम पॅटर्न पूर्ण झाला तर सांगितलेली टार्गेट आपल्याला खालच्या बाजूला बघायला मिळू शकतात. तर सोमवारचं ओपनिंग आणि ओपनिंग नंतर पहिल्या पंधरा मिनिटात काय होतं हे बघणं आता इंटरेस्टिंग असणार आहे. हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि सेन्सेक्सचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. सेन्सेक्समध्ये आपल्याला निफ्टी सारखं दिसतंय. अर्थात निफ्टीमध्ये काय झालंय, किंमत एकदा ह्या लेवलला टच झालेली आहे, पण सेन्सेक्समध्ये ती झालेली नाहीये. सेन्सेक्समध्ये आपल्याला काय दिसतंय, एक्क्याऐंशी हजार तीनशे पासष्टची ही लेवल आहे आणि एक्क्याऐंशी हजार एकशे दहाची ही लेवल आहे. मला असं वाटतंय की एकदा ह्या लेवलला टच करून इथून असेल किंवा थोडंसं खाली येऊन असेल किंवा आणखीन खाली येऊन असेल किंवा एकदम खाली जाऊन असं आपल्याला एक बाउन्स बघायला मिळू शकतो आणि तो बाउन्स झाल्यानंतर मग पुन्हा खाली येऊ शकतं. आता हे खालीवर असं का होणार आहे, तर आपल्याला ट्रॅप करण्यासाठी अशा प्रकारची मुवमेंट होऊ शकते. तर त्यामुळे थोडंसं खाली आल्यानंतर ह्या एरियाच्या आसपास सावध राहणं आवश्यक आहे. इथे एक बाउन्सची आपल्याला अपेक्षा ठेवता येईल, प्रॉफिट बुकिंग म्हणता येईल. खूप सेलिंग जे झालेलं आहे त्यानंतर आपल्याला शॉर्ट कव्हरिंगमुळे किंमत वर जाईल आणि त्यानंतर पुन्हा एकदा किंमत खाली येऊ शकते. आणि ह्या प्रोसेसमध्ये शेवटची जेव्हा खाली येईल त्यावेळेला समजा इथपर्यंत खाली येऊन वर गेलं असेल तर हा लो सुद्धा मग पुढच्या वेळेला खाली येताना ब्रेक होऊ शकतो. सोमवारचं मार्केट अतिशय इंटरेस्टिंग असणार आहे. सोमवारचं लाईव्ह सेशन अजिबात चुकवू नका, कारण सोमवारी आपण Astro मार्केट अपडेट बरोबरच सोमवारी कशा पद्धतीनं कधी खाली जाऊ शकतं, किती खाली जाऊ शकतं याच्यावर देखील अधिक चर्चा लाईव्ह सेशनमध्ये करणार आहोत. तर हे झालं सोमवारसाठीचं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलेलो आहोत. जाता जाता जर जे नवीन सदस्य असतील तर त्यांच्यासाठी मला काही महत्त्वाच्या सूचना सांगायच्या आहेत. तर जर तुम्ही Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल तर तुम्हाला Share Market Marathi या परिवारात सामील व्हायची इच्छा असेल तर मी तुम्हाला दोन गोष्टी करण्याचा सल्ला देईन. पहिली गोष्ट म्हणजे आपले जे व्हॉट्सअप आणि टेलिग्रामचे ग्रुप आहेत हे ग्रुप जॉईन करा. त्याची लिंक कुठे आहे? त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गेलात तर तुम्हाला व्हॉट्सअप टेलिग्रामचे ग्रुप दिसतील. त्यानंतर दुसरी गोष्ट महत्त्वाची करा म्हणजे आपलं जे ॲप आहे हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करा. त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्येच आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सर्व गोष्टींच्या लिंक मिळतील, जिथे जाऊन तुम्ही आपले व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामचा ग्रुप किंवा आणि ॲप दोन्हीही चं काम तुमचं तिथे जाऊन होऊ शकतं. एकदा तुम्ही ह्या दोन्ही गोष्टी केलात की तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य व्हाल. एकदा तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य झालात की तुम्हाला माहिती पाहिजे की ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं. तर ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेस. ओके, तर मी फ्री कोर्सेसची माहिती आत्ता सांगतोय. तर फ्री कोर्सेसमध्ये आत्ताचा जो व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. दररोज संध्याकाळी दुसऱ्या दिवशीसाठीचं विश्लेषण आपल्याला यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून दिलं जातं. दैनंदिन विश्लेषण असं त्या मालिकेचं नाव आहे. साडेआठशे पेक्षा जास्त भाग आपल्याला ह्या मालिकेचे झालेले आहेत. तर त्यामुळे तुम्ही हे दैनंदिन विश्लेषण फ्री कोर्समध्ये अटेंड करू शकता. त्यानंतर सोमवारचं जे लाईव्ह मार्केट सेशन असतं, सोमवार, बुधवार आणि शुक्रवार आठवड्यातनं तीन दिवस हे फ्री कोर्समध्ये सर्वांना उपलब्ध असतं. तर त्यामुळे तो सुद्धा आपल्याला फ्री कोर्सचाच पार्ट आहे. याचं नाव FreeCourse असं ठेवलेलं असल्यामुळे याच्यामध्ये आपण तीन कोर्सेस उपलब्ध करून दिलेत. अगदी पहिला कोर्स जो आहे, तुम्ही एकदम शेअर मार्केटमध्ये नवीन असाल आणि तुम्हाला बेसिक पासून शिकून घ्यायचं असेल तर आपला ShareMarket starter course आहे. तर स्टार्टर कोर्समध्ये तुम्हाला शेअर मार्केटमधल्या सर्व संकल्पना व्यवस्थित समजून सांगितल्या जातात आणि हा कोर्स आपल्या ॲपमध्येच उपलब्ध आहे. त्यानंतर पुढचा आपला जो FreeCourse आहे, तुम्हाला एकदा बेसिक कन्सेप्ट समजल्या की तुमची इच्छा होणार की मला मार्केटचं विश्लेषण करता आलं पाहिजे, तर आपल्याला टेक्निकल अनालिसिस कोर्स हा आपला दुसरा कोर्स आहे. अतिशय उत्तम पद्धतीनं आणि कुठल्याही पेड कोर्समध्ये शिकवल्या जाणार नाहीत इतक्या चांगल्या संकल्पना आपण टेक्निकल अनालिसिस कोर्समध्ये शिकवलेल्या आहेत, ज्याच्या सहाय्यानं तुम्ही उत्तम पद्धतीनं टेक्निकल अनालिसिस करू शकता. तर हा झाला दुसरा कोर्स. हा FreeCourse सुद्धा आपल्या ॲपमध्येच उपलब्ध आहे. त्यानंतर तिसरा कोर्स आहे. आता तुम्हाला बेसिक कळलंय, टेक्निकल अनालिसिस करता यायला लागलंय की तुमची इच्छा होणार की तुम्हाला ट्रेडर व्हायचं आहे. तर आपल्या तिसऱ्या कोर्सचं नाव आहे मला ट्रेडर व्हायचं आहे. तर त्याच्यामध्ये ट्रेडर होण्यासाठी काय काय आवश्यक गोष्टी आहेत त्याची अतिशय उत्तम अशी माहिती सांगितलेली आहे. अशा पाच गोष्टींचा बुके म्हणजे आपला FreeCourse आहे. तर तुम्हाला या FreeCourse विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि हे दोनच शब्द टाईप करा, जास्त काही टाईप करू नका त्याच्यामध्ये, आणि हा व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरला पाठवा. तुम्हाला फ्री कोर्सेस विषयी अधिक माहिती पाठवली जाईल. त्यानंतर आणि आपले सर्व फ्री कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत. त्यानंतर तुम्हाला प्रीमियम ग्रुपविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप एवढे दोनच शब्द व्हॉट्सअप मेसेजमध्ये टाईप करून हा मेसेज या नंबरला पाठवा, तुम्हाला प्रीमियम ग्रुपची अधिक माहिती पाठवली जाईल. जसं फ्री कोर्सेस आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत तसंच प्रीमियम ग्रुपची मेंबरशिप एक वर्षाची तुम्ही ॲपमधूनच घेऊ शकता, बरोबर. त्यानंतर आपल्याला तिसरी लेवल आहे ती आहे पेड कोर्सेसची. तुम्हाला पेड कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज टाईप करून तुम्ही ह्या नंबरला पाठवा, म्हणजे तुम्हाला पेड कोर्सेसची अधिक माहिती पाठवली जाईल. पेड कोर्सचे ॲडमिशन सुद्धा आता ॲपमध्ये चालू झालेले आहेत, तर त्यामुळे ॲपमध्येच आपल्याला सर्व गोष्टी मिळू शकतील. आपला जो नवीन मेगा कोर्स लॉन्च झाला आहे आत्मा कोर्स, तर त्याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर आत्मा कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज करून या नंबरला तुम्ही पाठवू शकता. तर हे झालं नवीन सदस्यांसाठी आपल्या ShareMarket Marathi या परिवाराचं विषयी आणि आपल्या प्लॅटफॉर्म विषयीची सगळी माहिती. आता आपण या व्हिडिओच्या एकदम शेवटी आलेलो आहोत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करत जा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा काही सूचना सांगायच्या असतील तरी त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.